जय संजय मुर्दाबाद सरद सेनापती हमीराव मोहते सरद सेनापती हमीराव मोहते जय सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय <खेए> छत्रपती संभाजी <संबाधि> महाराज की जय <खेए> माझ नाव जितेंद्र भोसले मी सरपंच परिषद अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राला काम पाहतो राज्यातील अठ्ठावीस हजार सरपंच आमच्या सरपंच परिषदेबरोबर या ठिकाणी काम करतो विकासाच्या माध्यमातून गावापर्यंत जे जे नेता येईल हे सरपंच परिषदेच्या माध्यमातून आम्ही गेली दहा वर्ष झालं कार्यरत आहोत या ठिकाणी एक चार दिवसापूर्वी टी व्हीला एक बातमी सुरू झाली त्या बातमीमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेबाऊ यांच्याबद्दल बदनामीचे या ठिकाणी बातमी टी व्हीला दाखवण्यात आली ती पाहिल्यानंतर आम्हाला अतिशय दुःख झालं आणि त्याला जोडून एक त्या बातमीला महत्त्व आहे म्हणून या ठिकाणी मोहिते आडनाव असलेल्या महिलेचं आडनावच फक्त मोहिते म्हणून सरसेनापती हंबीरावजी मोहिते यांचा संदर्भ त्या बातमीला दिल्या गेला का तर ती बातमीला महत्व वाढावं असं एक षडयंत्र राज्यामध्ये या ठिकाणी सुरू झालं आणि हे पाहिल्यानंतर ग्रामविकास विभाग आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत सरपंच यांचा ही नाण्याची दोन बाजू आहेत ग्रामविकासाशिवाय गावचा विकास होत नाही आणि या ग्रामविकासाचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरे यांना कसं बदनाम करता येईल आणि याला महत्व या, या प्रकरणाला कसं वाढेल म्हणून या ठिकाणी सरसेनापती हंबीराज मोहिते यांना या प्रकरणामध्ये त्या घराण्याला या प्रकरणामध्ये आणून महत्व वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घराण्याची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न झाला आज सरसेनापतींची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची बदनामी आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयाला ठेच पोचले आहे महाराष्ट्रातील सगळ्या सरपंचांचा या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून मला बऱ्याच सरपंचांनी या ठिकाणी संपर्क केला की हे चाललं हे काय आहे राज्या तुमच्या जिल्ह्यातले मंत्री आहेत सातार जिल्ह्याला पस्तीस वर्षानंतर ग्रामविकास खातं मिळालेलं आहे आणि एवढं स्वाभिमान या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचा जागा असताना चुकीच्या त्या मंत्र्यांना बदनाम करायचं आणि त्याला जोड सरसेनापती आम्हीराव मोहित्यांची द्यायची हे अतिशय चुकीचं पाप करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी केलं त्यांचा निषेध या ठिकाणी आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने करतो मला आवर्जून आहे की हा विषय आया राज्या यानी या राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांनी या विषयाचा पूर्णपणे संपुष्टात आणावा कारण हे चुकीचं आहे का शंभर टक्के चुकीचं आहे आदरणीय मंत्री महोदय जयकुमार गोरेबाव यांचा एकोणीस सालीच या ठिकाणी जो विषय होता तो संपलेला आहे या राज्याचं या देशाचं सर्वोच्च स्थान काय कोर्ट आहे आणि कोर्टाने एखादा निर्णय दिला की एका व्यक्तीला एकदाच सजा होती एका गुन्ह्यात दुसऱ्यांदा सजा होत नाही तो विषय एकोणीसला संपला आणि पुन्हा सात वर्षानंतर तो विषय बाहेर काढून जर कोणाला कारण नसताना या राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांना बदनाम करत असतील तर आम्ही सरपंच मंडळी गप्प बसणार नाही कारण या जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री आहेत आणि त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे त्यांनी या गरीब कुटुंबातनं झोपडीत राहणारा माणूस शौचालय नसणारा माणूस या राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला आहे सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला एवढा मोठा या ठिकाणी पद मिळालेलं आहे आणि त्याचा स्वाभिमान महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचा आहे की एखाद्या गावचा सरपंच होऊ शकणार नाही अशा माणसाला या, या राज्याचं ग्रामविकास खातं मिळालेलं आहे आणि त्यांना त्यामुळं गोरगरीबाला काय लागतं ते त्यांनी त्याचं काम केलं गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक विषय घरकुलाचा या ठिकाणी मागणी केली वीस लाख घरकुलं जयकुमार गोरेबावनी दिल्लीला जाऊन आदरणीय मोदी साहेब माझ्याकडं त्वरित मंजूर करून आणली दहा वर्ष घरकुली आम्हाला मिळालं नव्हतं मग इतकं चांगलं काम हे विकास मंत्री करतायत आम्हाला त्याबद्दल आनंद आहे आम्ही त्या सर्व सरपंच परिषद ही सर्व पक्षाचे आहे सर्व पक्षीय सरपंच आहेत त्यामध्ये कुठलाही आम्ही भेदभाव करीत नाही याचा कदाचित मी सुद्धा जयकुमार गोरेबांचा समर्थक नाही मी विरोधक आहे परंतु जे योग्य आहे जे सत्य आहे जे खरं आहे आणि जे प्रामाणिक आहे तेच बोललं पाहिजे ते आज या ठिकाणी आम्ही बोलतोय आणि कॅमेऱ्या पुढं जे कोण असतील बोलणारे त्यांना एवढीच विनंती आहे की माईक समोर हे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायचं असतं माईक हा समाज ऐकण्यासाठी पाहतो माईक हा समाजाच्या उन्नतीसाठी आहे त्यामध्ये भांडणं लावण्यासाठी आणि उच्चाप्ती करण्यासाठी ते माध्यम नाही त्यामुळं जे कोण या विषयावर बोलत असतील हा विषय काढत असतील त्यांना आमची सरपंचांची हात जोडून विनंती आहे की आ तीन वर्ष चार वर्ष कोरोनात गेली मागली दोन अडीच वर्ष राजकीय उलटापालतीत गेली त्यामुळं दहा वर्ष आम्हाला गाव विकास गावाच्या गाव विकासापासून वंचित राहिलेत आणि म्हणून आता कुठंतरी आम्हाला न्याय मिळण्याची या ठिकाणी संधी निर्माण झालेली आहे आणि जयकुमार गोरे हे अतिशय कार्यतत्पर आमदार आहेत गेले चार पंचवार्षिक ते हटाव माणसे नेतृत्व करतायत जर ते चुकीचे असते तरी आता कदाचित ते पण आमदार झाले नसते परंतु त्यांचं कार्य उत्कृष्ट आहे आणि महाराष्ट्रातल्या गावागावात हा व्यक्ती पोहोचणार आहे जसं स्वर्गीय आरराव पाटील यांनी काम केलं तितक्याच तोला मोलाचं काम आदरणीय जयकुमार गोरे भाऊ करणार आहेत त्यात तिळमात्र शंका आहे त्यामुळं असली जर कोण कोई करीत असेल तर त्याचा चोख बंदोबस्त महाराष्ट्रातील सरपंच केल्याशिवाय राहणार नाही एवढाच मी इशारा देतो आणि या ठिकाणी आम्ही आज सरसेनापती हमीराव मोहिते हो यांच्या समाधीस्थळी जमून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केला त्यांना अभिवादन केलं आणि समाज मनाच्या या ठिकाणी कुठेतरी भावना दुखावलेल्या होत्या त्या भावना दुखावल्याबद्दल या ठिकाणी सरपंच परिषदेच्या वतीनंही मी या ठिकाणी ज्यांनी कुणी काय केलं असेल त्यांनी केलं असेल शेवटी जन्माला येताना काय सगळी चांगली लोक येत नाहीत पण त्यांच्या म्हणजे सरपंचांच्या वतीनं मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना मराठा बांधवांना या ठिकाणी त्यांच्या भावना दुखवल्या असतील तरी आम्ही सरपंच परिषदेच्या वतीनं आज हे मराठा साम्राज्य ज्यांच्या रक्तावर उभं राहिलं आहे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्याच सोबतीनं आपल्या रक्त्यानं ज्यांनी हे साम्राज्य उभा केलंय ते सरसेनापती या मोहिते निषेध व्यक्त करावा लागतो हीच खरं तर खेदाची गोष्ट आहे पण दुर्दैवानं ती करावी लागते मी स्वतः एक महिला आहे एक महिला उभी राहते हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यात असे शब्द वापरते आणि विषय चालू होतो आणि समाजातील चौथा स्तंभ ज्यांना म्हटलं जातं ते कुणीतरी एका यूट्यूब चॅनलचे सर्वे तुषार खरात येतात आणि ते आमच्या सरसेनापतींचा फोटो आणि त्यांचं नाव असं लावून ह्या घटनेला प्रसिद्धी देतात यातून त्यांना त्यांचा टी आर पी वाढवायचा आहे मला दुसरा निषेध व्यक्त करण्यापेक्षा फक्त पत्रकार बंधूंनाही विनंती करायची आहे की सर्व घटना तुमच्या लक्षात येतात त्यावेळेला त्याची शहानिशा करा किंवा अशा घटना बघून वक्तव्य करतात त्या सर्वांना विनंती आहे की ज्यावेळेला एखादं वाक्य एखादी घटना तुमच्या कानावर येते त्यावेळेला त्याची शहानिशा करा आणि मग त्याच्यावर आपलं मत व्यक्त करा ह्याच्यानंतर सातारा जिल्ह्याचे एस पी असतील मंत्री महोदय असतील पालकमंत्री असतील किंवा मंत्रालयात मुख्यमंत्री आणि आमचे दोन मुख्य उपमुख्यमंत्री असतील या घटनेकडे प्रत्येकाने पाहावं पक्षीय सगळं राजकारण बाजूला ठेवून कुणीतरी येतं आणि आमच्या दैवतावर बोलतं कुणी पण येतं आहे टिकला मारत आहे आणि जात आहे तर या माध्यमातनं त्यांना एकच सांगायचं आहे की इथून पुढं अशी वक्तव्य बेताल झाली तर महाराष्ट्र तर मान्य करणारच नाही आणि ज्या भूमीत मी उभा राहिले त्या भूमीतली कन्या महाराणी तारा राणी साहेबांचं एक वाक्य आहे आम्हा मराठा मुलींना जशी फुगडी घालायला येते तशी गरज पडली तर हातात तलवारही घेता येते आमच्या घराण्याबद्दल असं बेताल वक्तव्य पुन्हा झालं तर महाराष्ट्र माफ करणार नाही हे ह्या माध्यमातन मी आपलं मत व्यक्त करू इच्छिते आणि ह्या अत्यंत निंदनीय गोष्टीचा निषेध व्यक्त करते पक्ष कोण आहे मंत्री कोण आहेत एखादा व्यक्ती तळातून मंत्री पदापर्यंत जायला त्याला काय कष्ट घ्यावे लागतात हे त्या व्यक्तीला माहित त्यामुळे कुणीतरी उठून त्या मत व्यक्त करतं त्यावेळेला त्या व्यक्तीच्या वेदनाही लक्षात घ्याव्यात असंही माझं मत आहे एवढं मत व्यक्त करते धन्यवाद सरपंच परिषद महाराष्ट्र आणि आम्ही ज्या हुशार खरात त्या पत्रकारानं जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले तरी त्या महिलेनं कुठं हंडेराव बैठ्यांचं नाव घेतलं नाही घेतलं त्या बाईचा आणि आमच्या गावचा तसा अर्थात काही संबंध नाही आणि माझं विरोधी पक्षाला आव्हान आहे की आपण तो विषयासारखा चगडत बसू नये विरोधी पक्षाला सुद्धा विषय इथंच थांबवावा कारण सत्ताधारीपेक्षा विरोधकच ह्याला जास्त खत पाणी घालतात तर कृपया विरोधकांनी हांबीराव मोहिते यांचा कुठेही उल्लेख करू नये नाहीतर आम्ही हांबीरराव मोहिते यांचं तेरा व तळबीडचे सगळे मोहिते आम्ही विधान बाहेरून उपोषण करू एवढी एवढं त्यांना आम्ही आवाहन करतो आणि जयकुमार गोऱ्हे सारख्या सामान्य घरात आलेल्या माणसाला बदनाम करण्याचा यांचा प्रयत्न आहे तो ह्या लोकांनी पत्रकारांनी थांबवा आणि त्या खरात आम्ही निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र सतीशराव एंगवले सरपंच पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आज मध्ये आम्ही मोर्चे केला आहे आणि त्या निष्णूर्चे माध्यमातून आम्ही खासदार खरात अगदी महिला हांबीराव मोदीच्या बाबतीत केलेलं वक्तव्य आणि ग्रामपंचायत आणि ग्रा ग्रामविकास ग्राम हे असणारं नातं त्यांचे असणारे ग्रामविकास मंत्री सन्मानिय जयाभाऊ गोरे यांच्या बाबतीत केलेलं वक्तव्य याबाबत आम्ही जाहीर निषेध करतो इथून पुढे थांबलं गेलं नाही तर आम्ही पुऱ्या महाराष्ट्रभर सरपंच परिषद जाहीर निषेध करतो करतोच रस्त्यावर उतरू